आता पैसे तर आपले संपले. इच्छा फार की आपल्याला फार मोठं हॉटेल टाकायचं. मग काय, आता पैसे कुठून आणणार? म्हटलं बँकेकडून घेणार. परत कसं उभं राहायचं? परत नवे चॅलेंजेस. पाड आणि बनव म्हणजे सोपं तर नाही ना, पाड आणि बनव. परत मित्रांचा आधार घेतला, व्यापारी मित्रांचा आधार घेतला, बँकेचा आधार घेतला.
नमस्कार, मी Vijay Thorat, राहणार वडगाव पान, तालुका Sangamner. आपलं जसं बालपण छोटं असताना आपण मोठं मोठं होत जातो. 10वीपर्यंतचं शिक्षण घेतलं, 11वीला ॲडमिशन घेतलं आणि असं वाटायचं का देशसेवा करावी. देशसेवा करण्यासाठी मी विचार केला आणि त्याच्यासाठी काही प्रयत्नही केले आणि मी देशसेवेत करण्यासाठी भरतीही झालो. मी 18 वर्ष देशसेवा केली, वयाच्या 37व्या वर्षापर्यंत. तिथून मी रिटायर झालो आणि 37व्या वर्षी ज्यावेळेस माणूस रिटायर होतो त्यावेळेस त्याचं वय वर्ष म्हणजे काही असं 60 पर्यंत झालेलं नसतं. तर काहीतरी करण्याची एक इच्छा असते. इच्छाशक्ती जर प्रबळ असेल ना तर तो कोणत्याही गोष्टीवर मात करतो. तसंच माझ्याबद्दलही घडलं. तर 6 महिने घरी असताना हॉटेलला जेवायला जायचो. तर हॉटेलमध्ये जेवायला जात असताना असं कळलं की आपण जर हॉटेल व्यवसाय सुरू केला तर कल्पना छान, पण त्याच्यासाठी काय करायचंय हे काहीच माहिती नाहीये. प्रत्येक हॉटेलला जायचो, मालकांना भेटण्याचा प्रयत्न करायचो. कधी मालक लोक आपल्याला भेटत नव्हते, कधी कोणी काही सांगत पण नव्हतं. मग व्यवसाय कसा करायचा आणि हॉटेल व्यवसाय निवडायचा की आणखी काही करायचा? पण डोक्यात एक होतं की आपण हॉटेल व्यवसाय करू शकतो, पण हॉटेल व्यवसाय करण्यासाठी पुरेसं भांडवल नाही, अभ्यासही नाही. बघा, आर्मीतून रिटायर झाल्याच्या नंतर तो व्यक्ती भरती ज्या वेळेला होतो तर रिटायर होईपर्यंत त्याला कधी बँकेचा दरवाजाही माहीत नसतो, कारण की सगळं त्याच्या अकाउंटला ऑलरेडी आलेलं असतं आणि तसाच तो पुढे आलेला असतो. ज्या वेळेला मी पण रिटायर झालो तसंच माझ्याबद्दल असे काही घडलं. हॉटेल व्यवसाय टाकायचा, जागा स्वतःची नाहीये, जिथं जागा घेऊ तिथं रस्ता असेल का, तिथं पाणी असेल का, काय समस्या असेल, तसं असं काही माझ्याबरोबर पण घडलं. आणि सुरुवात नेचर अर्थ रिसॉर्टची अशी झाली 2016ला माझी रिटायरमेंट, 17ला मी 20 गुंठे जागा घेतली. जागा तर घेतली, आता काय करायचं? जागा घ्यायला पैसे म्हणजे जे आपण 17 वर्ष 18 वर्ष काम केलं त्याची तिजोरी जी आपण घेऊन आलो होतो किंवा जे आपण पैसा घेऊन आलो होतो त्याच्यात जमीन मिळाली. आता ते आपल्याला 30 किंवा 35 लाख रुपये जमीन घेण्यासाठी गेले. आता पैसे तर आपले संपले. आपले तर इच्छा फार की आपल्याला फार मोठं हॉटेल टाकायचं, मग त्यासाठी पैसे नाहीये. आता काय करायचं? आपले कोणी मित्र पण नाहीये की जे काही आपल्याला मदत करतील. मग आपण आल्याच्या नंतर कसं की गावाकडं चार लोकांशी आपलं उठणं बसणं असतं, आपण त्यांशी चर्चा करतो. तशी माझी चर्चा व्हायची गावातील मंदिरात गेल्यावर नंतर बोलायचे की तू कोणाचा मुलगा, तर मी सांगायचो माझ्या वडिलांचं नाव. तर अरे हा तू यांचा मुलगा का, हा ठीक आहे, अरे तू इथं तर नव्हता. मग लोकांना अशी स्टोरी आपण सांगायचो. आता काय करायचं, आता जागा घेतली, आता हॉटेल टाकायचे, मग पैसे, म्हणलं पैसे नाहीये. मग काय आता पैसे कुठून आणणार, म्हटलं बँकेकडून घेणार. म्हणे मग बँकेसाठी त्याला सिव्हिल स्कोअर लागतो, त्याला सिव्हिल हे काही माहिती नव्हतं, सिव्हिल स्कोअर काय असतं किंवा सिव्हिल काय असतं. तर एक आमच्या वडगावातली एक व्यक्ती होती, तर त्या व्यक्तीने मला अशी मदत केली. माझे भाऊ आणि माझे वडील आणि ती व्यक्ती मिळून त्यांनी काय केलं की फायनान्स कसा उपलब्ध करायचं हे मला सांगितलं. तर त्या व्यक्तीने काय केलं की तो म्हटला की मी तुला स्वतः जामीन होतो. म्हटलं हे जामीन म्हणजे काय, म्हणजे आपण जर आपली ही जमीन होती आणि तो म्हणे याला तारण म्हणतात किंवा आपण कुठेतरी तारण देणे. तर त्या व्यक्तीने स्वतः जीवावर उदार होऊन त्याची 4 एकर जमीन मला तारण म्हणून त्या बँकेला दिली आणि फायनान्स घ्यायचा ठरला. तर संगमनेरमध्ये मला कोणाशी ओळख नाहीये किंवा मी कोणत्या बँकेवाल्याला ओळखत पण नाहीये. तर माझी सुरुवात त्यांनी HDFC पासून करून दिली. मला HDFC बँकेने 35 लाख रुपये लोन दिलं. बरं, लोन दिलं पण त्याच्या मागचा इतिहास कसा असेल, आपल्याला म्हणजे इव्हन गावची परमिशन लागते, तर त्या गावच्या परमिशनसाठी कोण असतं पहिलं, म्हणजे ग्रामपंचायत आली, तलाठी आले, आपण ज्याला सर्कल म्हणूया, तहसील कार्यालय म्हणूया, कलेक्टर ऑफिस म्हणूया, हे सगळ्या गोष्टी आल्या. मग आता हे कसं असेल, आपल्याला व्यवसाय करायचा, NA property हवी आहे, मग ते NA करण्यासाठी कसा कागद काढायचा आहे, तर ह्या कागदासाठी सुद्धा काय वेळ लागतोय का? तर हो, जर आपण बघूया की ज्यावेळेस आपण एक ग्राम याची ग्राम मीटिंग म्हणतो आपण त्याला, ग्रामसभा बोलूया, त्या ग्रामसभेमध्ये मग आपल्याला जाणं, तुमची पाणीपट्टी, घरपट्टी, नळपट्टी भरली का नाही, हे छोट्या छोट्या गोष्टी बघतात.
पण त्याच्यासाठी तुम्ही एक अर्ज करतात की मला अमुक अमुक ही वस्तू उभी करायची, मग ते तिथून तुम्हाला परमिशन देतात. त्या परमिशन पासून ज्यावेळेला तुमची सुरुवात होती, मग तुमच्या स्टोरीला सुरुवात होती. व्यवसाय तसा सुरू नाही होत, ती स्टोरी असती. मग स्टोरी गावापासूनच सुरू झाली. जमीन घेणं, लोन घेतलं 35 लाख रुपये HDFC बँकेकडनं. आता सुरुवात काय करायची? पहिले तर रस्त्याची फार मोठी समस्या. मी हॉटेल जे चालू केलं रस्ता सोडून 220 मीटर अंतरावर. मग आता तिथून आपल्याला वाळूची गाडी आणणे, दगड आणणे, विटा आणणे, याच्यासाठी कोणताही रस्ता नाही आहे. मग तो शिवरस्ता आहे, मग त्या शिवरस्त्याचे मोठे मोठे खड्डे ते तुम्ही भरले असतील. ती सगळ्यात मोठी समस्या तीच होती. त्याच्यानंतर तुम्हाला शेजारी पाजाऱ्यांचा त्रास, तो एक मोठी समस्या. जिथं तुम्ही हॉटेल चालू करताय तिथं पाणी नाहीये, त्याला एक दगडांचा स्पेस आहे, टोटली दगड आहे, टोटली उजाड जमीन पडलेली आहे. त्या उजाड जमिनीत तुम्हाला व्यवसाय चालू करायचा आहे, तुम्ही पाणी कसं आणणार आहे? त्यासाठी तिथं काय तुम्ही बोरवेल घेणार आहात. त्या बोरवेलला मी बोरवेल घेतला, 450 फूट बोरवेल घेतला, त्याच्यात कवडी मात्रही पाणी नाही लागलं, लागलं तर अर्धा इंच पाणी लागलं, आणि अर्धा इंच पाण्यावर तुम्ही हॉटेल चालू शकत नाही. मग आता पुढची समस्या काय बघा, पैसे फायनान्स आलाय आपल्याकडं 35 लाख रुपये, त्याच्यात तुमचे बोरवेलला किती पैसे गेले असतील, 30-35 हजार रुपये गेले असतील, त्यातून तेवढे अमाऊंट कमी झाली. त्याच्यानंतर तुम्ही पाईपलाईन करण्याचा निर्णय घेतला, तर आता पाईपलाईन आणायची तर त्यासाठी किती खर्च येईल हे काहीच माहिती नव्हतं. या छोट्या छोट्या बाबींचा जर विचार जेव्हा मी केला तर माझं नेचर अर्थ रिसॉर्ट ओपन होईपर्यंत माझे 35 लाख रुपये संपून गेले. ठीक आहे, 35 लाख संपले, मग काय करायचं? मग एक गावाकडे भिशी नावाचा एक प्रकार चालू असायचा, तर मला कोणीतरी बोललं की तुम्ही भिशी चालू करा. म्हटले भिशी काय असती बाबा? ते म्हणे असे पैसे भरायचे, असे नंबर मिळतात. मग ते पण चालू करून बघितलं. जसं की छोट्या छोट्या गोष्टीतून माणसाची प्रगती होत असते, तसंच काही झालं. आणि मग मी ती भिशी ज्याला म्हणतो ती चालू केली, त्याच्यात गेलो, तिथून फायनान्स थोडा मिळाला, फार आनंद झाला की तुम्हाला 2-4 लाख रुपये त्यावेळेत मिळाले. व्यवसाय 2018ला अक्षय तृतीयाच्या वेळेला चालू झाला. हॉटेल चालू करायचं, आता टीम पाहिजे आपल्याला, तर त्यासाठी कुक कसा असायला पाहिजे, तर तो कुक आणायचं म्हणजे आता काय कोणाचं तरी पळून आणणं असं तर नाहीये. मग तुम्ही कुठे गेला एका जेवायला, तिथं ती जेवणाची क्वालिटी कशी असेल, तुम्हाला वेटर हवाय, तो वेटर कसा असायला पाहिजे, तो किती शिकलेला असायला पाहिजे, तुम्हाला मॅनेजर हवाय, त्याची क्षमता कशी आहे, तो किती शिकला आहे, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करावा लागतो. त्याच्यानंतर हॉटेल चालू केलं 2018 अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर.
त्याच्यानंतर चालू असतानाच एक मध्येच एक सगळ्यांच्या समोर एक संकट आलं, ते म्हणजे कोरोना. कोरोनात असं समजा की डिसबँडच. आता काय करायचं? कोरोना आला, तुमच्यावर एवढं मोठं लोन आहे, तुमच्याकडं पैसे नाहीये, तुमच्याकडं भरपूर प्रमाणात ज्याला म्हणूया की कस्टमर पण नव्हतं. अशा 6 महिन्याच्या आतमध्ये कोरोना येणं आणि व्यवसाय परत बंद होणं. कोरोना हा काही 2 महिन्यासाठी नव्हता, कमीत कमी आपण सगळ्यांना माहिती की आपण 2 वर्ष घरी बसलो. म्हणजे व्यवसायात उभारी घ्यायचा वेळ आणि कोरोना यायची वेळ हे सगळ्या संगत झाल्या. कोरोना असताना फक्त विचार करत बसलो, हॉटेल व्यवसाय बंद होता, स्टाफ तर ठेवायचा, यांना काय करायचं? तर त्या लॉकडाऊनच्या काळामध्ये सुद्धा मी स्टाफला जपलं. त्यांना 25 लोकांना मी चालू, ज्या वेळेला माझा व्यवसाय चालू झाला त्यावेळेस 25 लोक माझ्याकडे कामाला होते. त्या 25 लोकांना मी 6 महिने घरातून पैसे दिले, त्यांना आपल्याकडेच ठेवलं, हॉटेलवरच राहिले. त्यांना शेतावर थोडंसं काम करून घे, म्हणजे त्यांना उदरनिर्वाह करण्यासाठी आपण त्यांना पैसे पण दिले, म्हणजे अर्ध्या पगारात आपण त्यांना कामावर ठेवलं. असा एक तो कालखंड होता. आणि परत हॉटेल नव्याने चालू झालं, नव्याने चालू झालं, परत समस्या काय की लोक हॉटेलला यायला घाबरायचे. हॉटेलला यायला घाबरायला लागल्यावर म्हटल्यावर काय असायचं, त्याला ते सॅनिटायझर, त्याला सॅनिटाईज करा, तुम्ही मास्क लावलं का, त्याला ते थर्मल घेतलंय का, त्याला चेक करा, टेबल डिस्टन्स ठेवा, इतक्या समस्या होत्या. त्या समस्यांना भयानक त्रास झाला की आता कसं मेन्शन करायचं, आता परत कसं उभं राहायचं, परत नवे चॅलेंजेस, आता परत कस्टमर बेस शोधायचा, मग तो कस्टमर आणण्यासाठी काय करायचं, मग त्यासाठी मार्केटिंग केली असेल, मित्रांनी मदत केली असेल, म्हणजे आपण इव्हन म्हणूया की रिक्षावर होर्डिंग लावा, मग त्या रिक्षावाल्यांचे रिलेशन जपायला हवे, इतक्या बारीक बारीक गोष्टी झाल्या. बरं, ते झालं, कोरोना गेला. कोरोनाच्या नंतर हॉटेल व्यवसाय एक्सपांड झाला, चांगल्या पद्धतीनं रन झाला. तर माझ्याकडं त्यावेळेला 4 रूम आणि एक बँक्वेट हॉल असायचा. तर बँक्वेट हॉल नवीन एक संकल्पना आली होती संगमनेरमध्ये. मी 80 लोकांचा हॉल चालू केला होता. पण 80 लोकांचा ज्यावेळेला हॉल चालू केला का माझा तो हॉल जो आहे ना कमी पडायचा. तर मग असं वाटलं की यार आपलं हॉटेल एवढं मोठं आहे आणि आपला हॉल कमी पडतोय, आता काय करायचं? आणि 4 रूम असायच्या, तर त्या रूम सुद्धा कमी पडायच्या. तर मग मनात विचार आला, मित्र यायचे, अरे मग तू हॉटेल वाढवत का नाही? अरे म्हटलं आत्ता तर मी कुठं लोन घेतलंय आणि हे पैसे द्यायचे, कसं देऊ? तर परत मग मी विचार केला, मनाशी निश्चय केला मी की बघू काय होईल ते होईल.
मग आता काय होईल? आणि त्यातल्या त्यात लोक, तुम्हाला माहिती का, फौजमधून रिटायर झाले त्याला काय म्हणतात? तुम्हाला सगळ्यांना सांगायची गरज नाहीये. तर ते म्हणायचे, यांचे भेजे गुडघ्यात असतात. तर असं काही म्हणा किंवा झालं असेल, गुडघ्यात भेजा, ओके, काही प्रॉब्लेम नाही. मग आता गुडघ्यात भेजा म्हणजे काय केलं मी, म्हणजे असं प्रत्येक वेळेला का की त्याच व्यक्तीबरोबर का होतं कमी, काय केलं की ही प्रॉपर्टी परत पाडण्याचा निर्णय घेतला जी इन्व्हेस्ट केली होती ती. अरे बापरे, माणूस काय बोलतो, प्रॉपर्टी पाडायची, मग आता काय करायचं? तर मी त्या 4 रूम आणि बँकेट हॉल पाडायचा निर्णय घेतला. पाडायचा घेतला, कोणाला विचारलं पण नाही. घरच्यांचा, आईवडिलांचा, फॅमिलीचा विरोध झाला की अरे नको पाडू, तू आत्ताच तर उभं केलंय, पुढं काय करशील, व्यवसाय कसा चालवशील किंवा काय. फक्त मनात जिद्द जर असेल ना तर तुम्ही काही करू शकता. माझ्या मनात जिद्द एकच होती का आता हॉटेल वाढवायचं, आता थांबायचं नाही. मग काय केलं, परत बँकेत गेलो. बँका म्हटले की तुमचे पहिले पैसे पेड झाल्याशिवाय आम्ही दुसरे पैसे देणार नाही. म्हटलं मग सर त्याच्यासाठी काही प्रोसेस असेल ना? म्हणे हो. म्हणे आता आम्ही तुम्हाला दिलेल्या प्रॉपर्टीच्या व्यतिरिक्त तुम्हाला अजून जर पैसे हवे असतील तर तुम्हाला आणखी काही जमीन वगैरे तारण द्यावी लागेल. तर मी परत एका मित्राला हाताशी घेतलं. माझ्या परत एका मित्राने मला जमिनीसाठी तारण दिली आणि ह्या प्रॉपर्टीचं व्हॅल्युएशन निघलं 1 CR. 1 CR पर्यंतची सेकंड टर्मला मी लोन घेण्याची तयारी दर्शवली. हा कालखंड किती आहे? इवन 3 वर्षाचा. लॉकडाऊन येतोय, तुम्ही कर्ज घेताय, गप्प बसताय आणि हॉटेल वाढवायचे. म्हणजे स्टोरी काय सांगतीये की पैसे पण नाहीये आणि व्यवसाय पण करायचा आहे. आणि स्वतः हिंमत जर असेल ना तर माणूस कधी हरत नाही. माझ्याबद्दल असंच काही झालं. कमी कधीही कोणासमोर म्हणजे गेलोय आणि रडत बसलोय, अजिबात नाही. कारण की आपण ज्या संस्थेत काम केलं तिथं रडणं हा पार्ट नसतो. लढाई लढ, लढला तर तू जिंकशील. म्हणून असं की मी ज्या वेळेला प्रॉपर्टी पाडण्याचा निर्णय घेतला तर मी ज्या वेळेला माझ्या रूम आणि बँक्वेट हॉल पाडत होतो त्यावेळेला लोक रस्त्यावरून आतमध्ये यायचे, अरे हा पागल झाला, हा हॉटेल पाडतोय. मग मी काय करायचो, मी रस्त्यावर जाऊन उभं राहायचो. मी त्यांना म्हणायचो, दादा मला माफ करा, तुमच्याकडे मी त्यावेळेला मागायला पण आलो नाही आणि विचारायलाही पण आलो नाही. ठीक आहे, जे असेल तो माझा निर्णय असेल. मी डोळे झाकून डिस्ट्रॉय केलं ज्या गोष्टी असतील त्या. त्यानंतर परत नव्याने उभारी घ्यायची ठरली. पैसे आपल्याकडं आले होते. त्याच्यानंतर मग मी काय केलं, 10 रूमची प्रॉपर्टी बनवली आणि 2 हॉल तिथं तयार केले. आता ते करत असताना परत अडी अडचणी आल्या. अडी अडचणी काय आल्या की आता पार्किंग, जागा तर आपण तिथे एवढी वेस्ट केली की आपल्याकडे पार्किंग नाहीये. पार्किंग, हॉटेल चालवणं म्हणजे पार्किंगची सगळ्यात मोठी समस्या. मग आता पार्किंगसाठी काय करायचं? तर पार्किंगसाठी ज्यांच्याकडून आपण जमीन घेतली होती त्यांच्याकडनं परत आपण जमीन जी आहे रेंटवर घेतली. त्यांनी आपल्याला रेंटवर जमीन पण दिली. तो एक प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. आता बिझनेस वाढवायचा, तर बिझनेस वाढवण्यासाठी काय केलं, तर माध्यमं नवीन नवीन येत होते. जसं आपण म्हणूया की इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल, ट्विटर असेल, व्हॉट्सॲप असतील, होर्डिंग्स असतील, ह्या अनेक बाबी आल्या. मग याचा फायदा घेतला की आपल्याला कोण चांगलं मार्केटिंग करून देण्याचा प्रयत्न करेल. तर त्याच्यामध्ये मला फेल्युअर फार आले. फेल्युअर तर मी तुम्हाला सांगितले पण नाही, ज्याला म्हणतो आपण अनसक्सेस. अनसक्सेस काय असतं माणसाच्या, की आपण जसं म्हणू ना की तुमचे पैसे कोणी बुडवले का, कोणी तुम्हाला पैसे सोडून पळून गेले का? ओहो, हॉटेल व्यवसाय चालू करताना नवीन नवीन काहीच माहिती नव्हतं की आपलं हा म्हणायचा का मी तुला उद्या पैसे आणून देतो, 2000 रुपये बिल असायचं, तो म्हणायचा मी उद्या येतो. जो उद्या म्हटला ना तो परत कधी हॉटेलला आलाच नाही. असं करता करता माझी एका कस्टमरला 55,000 रुपये उधारी होती. तर ती 55,000 रुपये उधारी त्यांनी दिली तर नाही, पण मला त्यातून एक बोध मिळाला की आता अक्कल तुम्ही पैसे देण्यासाठी घातली, ज्याला म्हणतो ना आपण अक्कल घेण्यासाठी पैसे विकत घातले, पण त्या व्यक्तीने त्या माझ्याकडे जी उधारी राहिली ना त्यांनी एकच शिकवलं की बिझनेस कसा करायचा. तो मला यायचा, मला सांगायचा की बघ व्यवसाय असा होतो, व्यवसाय तसा होतो, आणि मी त्याची स्टोरी ऐकायचो आणि मला फार छान वाटायचं. मग त्यांनी सांगितलं ना की व्यवसाय बंद पण होतो आणि चालू पण होतो. अरे म्हणलं मग त्यांनीच ही जी आयडिया दिली होती ना मला की हॉटेल पाड बनव, पण मग मी म्हटलं यार पाड आणि बनव म्हणजे सोपं तर नाही ना, पाड आणि बनव. आणि इन्व्हेस्टमेंट होती ती पाडलेली, तिची ज्यावेळेची मी पाडली त्याची व्हॅल्युएशन झाली होती 65 लाख रुपये. बरं, 65 लाखाची इन्व्हेस्टमेंट तुम्ही डेड करताय आणि 1 कोटीची इन्व्हेस्ट करताय, म्हणजे ते पैसे तुमचे डेड नाही झाले, ते पैसे परत तुमचे रिकवर पण झाले हळूहळू हळूहळू. व्यवसायात लोकांशी चांगलं वागलो, मित्रांशी चांगलं वागलो, याच्यात मला सगळ्यांची साथ मिळाली आणि कस्टमर पण चांगले मिळाले. म्हणजे संगमनेर, लोणी, राहता, शिर्डी, राहुरी, नांदूर, शिंगोटा, घारगाव, म्हणजे ह्या लोकांशी मी असे रिलेशन तयार केले की माझा व्यवसाय पूर्णत्वास म्हणजे चांगल्या पद्धतीने परत चालू झाला. चालू झाला तर असं वाटलं की आता कस्टमर आपल्याकडे आणखी काही मागायला सुरुवात केली. मग त्यासाठी फूड क्वालिटी असेल, ॲम्बियन्स असेल, चांगला स्टाफ हायर करणं असेल. त्याच्यानंतर मी परत असा विचार केला की आपल्याकडे परत जागा शिल्लक आहे, संगमनेरची नीड काय आहे की एक चांगला हॉटेलला गेल्यावर एक प्रशस्त असा हॉल असावा, कमीत कमी 300-400 लोकांची त्याच्यावर बैठक व्यवस्था असावी. मग मी परत विचार केला की यार आपल्याकडे जर छोटीशी जागा आहे तर आता काय करावं.
तर परत मित्रांचा आधार घेतला, व्यापारी मित्रांचा आधार घेतला, बँकेचा आधार घेतला. परत पहिलं लोन नील केलं. म्हणजे माझी प्रवास हा फक्त लोनमध्येच चाललाय. 8 वर्ष झाले, लोन घे, परत बँकेला पैसे दे, परत बँकेकडून पैसे घे, परत व्यवसायात लाव. म्हणजे मग आपण काय केलं, पैसे घे आणि पैसे व्यवसायात लाव. पण हो, लोक म्हणतात तुम्ही पैसे घेतले तर तुमची प्रॉपर्टी मोठी झाली. हो, प्रॉपर्टी पण आता मोठी का प्रॉपर्टी होती की तुम्ही बँकेला तेवढा दाखवताय की तुम्ही काय करता, तुम्ही GST. आता हा GST एक प्रकार आला मधीच, आता बोलता बोलता GST काय माहीत नव्हतं, काय असतं GST, काय असतो व्हॅट, काय असतो IT return काय असतो, ते काय प्रकार असतो. म्हणजे ह्या बारीक बारीक गोष्टींचा मला अनुभव येत गेला. मी ज्यावेळेस प्रॉपर्टी इन्व्हेस्टमेंट करत होतो त्यावेळेस मला परत असं रिअलाईज झालं की आता आपण फार मोठी इन्व्हेस्टमेंट करू शकतो. तर ती किती, तर मी रिसेंटली म्हणजे सांगायला आनंद पण आहे, 2.5 कोटी रुपये लोन घेतलं. तर 2.5 कोटी लोनमध्ये काय केलं, तर मी परत प्रॉपर्टी इन्व्हेस्ट केली आणि माझ्याकडे आता 500 लोकांचा क्षमता असलेलं सभागृह आहे, ज्याच्यात मी उभं राहून बोलतोय तुमच्याशी. आणि माझ्याकडं परमिट पण आहे, जिथं आपण परमिट बोलूया की इथं चांगल्या प्रकारचा जो कस्टमर बेस आहे, ज्याला आपण क्रीम क्राऊड म्हणूया, त्याच्यावर आपण जास्त फोकस केलाय आणि ते लोक आपल्याकडं चांगल्या प्रमाणे येतात. आणि यांनी काय झालं की माउथ टू माउथ पब्लिसिटी खूप छान झाली. जसं मी तुम्हाला मगाशी म्हटलो की लोणी, राहता, श्रीरामपूर, कोपरगाव, अकोले, नांदूर, शिंगोटा, घारगाव ह्या भागातील लोक तुमच्याकडे आले. जवळच आपल्याकडं सगळे काही कॉलेजेस आहे मोठे मोठे. मग ह्या मुलांनी यांना क्वालिटी कळली की क्वालिटी काय असती, तर मग मी क्वालिटीवर फोकस केला. क्वालिटीवर फोकस केला, लोकांना क्वालिटी छान मिळाली. त्याच्यानंतर स्टाफ, वेल एज्युकेटेड स्टाफ आणला, त्या स्टाफला चांगलं ब्रीफ केलं. ब्रीफिंग आता मी दररोज संध्याकाळची ब्रीफिंग पण घेतो त्यांना, त्यांना ब्रीफ करतो. आणि आज माझ्याकडे 50 ते 60 लोकांची टीम आहे. मी त्यांच्या 50 ते 60 लोकांना सांभाळत असताना इव्हन त्यांचे काही प्रॉब्लेम्स असतील, त्यांच्या घरी लग्न असतील किंवा काय असेल, या सगळ्या गोष्टींवर फोकस केला. आणि आज रोजी व्यवसाय अशा ठिकाणी पोचलाय का जिथं तुम्ही मला मदत करताय आणि मी तुम्हाला मदत करतोय. मदत कशी म्हणता येईल की तुम्ही माझ्याकडे ज्या वेळेला याल त्यावेळेस मी तुम्हाला चांगली सर्व्हिस देण्याचा प्रयत्न करेल, चांगली फूड क्वालिटी देईल, चांगल्या प्रकारचा अँबियन्स देईल. आणि रिसेंटली सांगायला आणखी दोन गोष्टी माझ्यासाठी अचीव झाल्या की मागच्या वर्षी मला बेस्ट आर्किटेक्ट प्रोजेक्ट म्हणून फोएड कंपनीचा अवॉर्ड दिल्लीला मिळाला माझ्या प्रोजेक्टला. आणि काय देवाचं असेल मला माहीत नाही किंवा तुमची कृपा असेल हे मलाही माहीत नाहीये. ह्या वर्षी बेस्ट रिसॉर्ट इन Sangamner अहिल्यानगरचा पुरस्कार 2025चा मला वर्षा उजगावकरच्या हस्ते मिळाला. म्हणजे मी कधी विचार पण केला नव्हता की अशा पद्धतीनं मी जर काम केलं तर हे अवॉर्ड किंवा प्राइज मिळवून देण्यासाठी तुम्हीच कारणीभूत आहात, मी नाही. मी तर फक्त काम केलं, तुम्ही मला ऊर्जा दिली आणि मी त्या ऊर्जेतून उभा राहिलो. जर तुम्ही मला सांगितलं नसतं की काय चुकलंय तर मी याच्यातून कधीच सुधारलंच नसतो. पण ज्याला आपण म्हणतो ना की तुमची जर एक चूक झाली ना तर तुम्ही त्याच्यातून सुधारण्यासाठी बाहेर येता. आणि आज या कालखंडामध्ये माझी फॅमिली, ज्याला आपण म्हणूया ना परिवार सगळ्यात महत्त्वाचा असतो आणि तो माझ्या मागं खंबीरपणे उभा आहे, मित्र परिवार उभा आहे. आणि हे माझे जेवढे असंख्य ग्राहक आहे हे माझ्यावर खूप प्रेम करतात आणि तुम्हीही प्रेम करा, मीही तुमच्यावर प्रेम करेल. आणि मी तुम्हाला जर कधी कशाची मदत लागली तर मी पण तुम्हाला मदत करण्याचा प्रयत्न करेल. तुम्ही नक्की माझ्याकडे या. तुम्हाला काही अडीअडचणी आल्या तर मी त्या अडीअडचणींवर मात करण्यासाठी तुम्हाला कशा पद्धतीने केलं पाहिजे हे सांगण्याचा नक्की प्रयत्न करेल. कारण की मला ज्या ठेच लागली असेल किंवा मी ज्या खड्ड्यात पडलो असेल तर त्या खड्ड्यातून बाहेर निघण्यासाठी काय करायचंय ही गोष्ट माझ्याकडे आहे. आणि नवीन पिढीच्या उद्योजकाला मी हेच सांगेल का सुरुवात तर कर, मग बघ काय होते. तर सुरुवात करताना माणसाने कधी डगमगायचं नसतं. सुरुवात ही शून्यातूनच अशी. प्रत्येक कंपनी मोठी होताना तिची सुरुवात ही जमिनीपासून झालेली असते आणि मग ती वरती असते. तर आपण काय करतो की आपल्याला डायरेक्ट सांगतो मला फार मोठं व्हायचं आहे. मोठं होण्यासाठी पहिले छोटं व्हावं लागतं. छोटं ज्या वेळेला माणूस होतं तो हळूहळू मोठा होत जातो. मग अशी ही व्यवसायाची सुरुवात असती. तर मला वाटतं की तुम्ही जे माझ्यावर प्रेम दाखवलं किंवा जो माझ्यावर विश्वास ठेवला, तुम्ही आजपर्यंतच्या कालखंडामध्ये माझ्यावर जे भरभरून प्रेम केलं, तर मी सगळ्यांच्या मनापासून खूप आभार आणि धन्यवाद व्यक्त करतो. Sangamner स्पेशल यूट्यूब चॅनलला धन्यवाद देतो का ज्यांनी मला ही ऑपॉर्च्युनिटी दिली त्यांच्या समोर बोलण्याची. तर तुमचेही धन्यवाद सर.